झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांचे वंशज सध्या कोठे आहेत आणि ते काय करत आहेत? वीर वीरांगना म्हणून झाशीच्या राणी इतिहासात अजरामर झाल्या. 1857 या भारतीय विद्रोहात त्यांनी सहभाग घेऊन ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला आणि शहीद झाल्या. राणी लक्ष्मीबाईंनी दामोदरराव यांना दत्तक घेतले, जे त्यांचे उत्तराधिकारी बनले. त्यांच्या वंशजांनी पुढे अज्ञात आणि संघर्षपूर्ण जीवन जगले. राणी लक्ष्मीबाईंच्या वंशजांनी पिढ्यानापिढ्या अज्ञातवासात आणि गरिबीत घालवल्या. त्यांच्या वंशजांनी इंदोरमध्ये अत्यंत गरिबीत आणि भाड्याच्या घरात जीवन व्यतीत केले. पहिल्या दोन पिढ्यांनी तर त्यांचे संपूर्ण आयुष्य गरिबीत घालवले. दामोदरराव आणि त्यांच्या पिढ्यांनी इंदोरमध्ये भाड्याच्या घरात अत्यंत कष्टकरी जीवन व्यतीत केले. त्यांचा मुलगा लक्ष्मणराव झाशीवाले यांना ब्रिटिशांनी दरमहा 200 रुपये पेन्शन दिली. राणीचे पणतू कृष्णराव झाशीवाले इंदोरमधील हुकुमचंद मिलमध्ये स्टेनोटायपिस्ट म्हणून काम करत होते. राणीच्या सहाव्या पिढीतील वंशज आजही अज्ञात जीवन जगत आहेत, ज्यात योगेश अरुणराव झाशीवाले सॉफ्टवेअर इंजिनियर असून ते कंपनीत काम करत आहेत आणि कुटुंबियांसह नागपुरात राहत आहेत. ब्रिटिश राजवटीपासून आजच्या काळापर्यंत राणीच्या वंशजांना वारसा फारसा ओळखला गेला नाही आणि त्यांना मदतीसाठी काहीही दिले गेले नाही. राणीच्या वंशजांना एकेकाळी पेन्शन मिळत होती, पण स्वातंत्र्यानंतर ती पेन्शनही बंद करण्यात आली.